उजनी धरणांमधून सोलापूर जिल्ह्यामध्ये लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांसाठी 80 दिवसांचं आवर्तन सोडण्यात आलंय. मात्र या आवर्तनास अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील धरणग्रस्त शेतकऱ्यांनी विरोध केलाय. या शेतकऱ्यांनी आवर्तन बंद न केल्यास आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. उजनी धरण हे भीमा नदीवर सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील उजनी गावाजवळ बांधण्यात आलंय. भीमाशंकर ते उजनी असा 250 किलोमीटरपेक्षा जास्त प्रवास करून ते पाणी उजनी धरणात येतं. भीमा खोऱ्यातील 19 लहान मोठ्या धरणांमधून ते येतंय. पुणे, सोलापूर आणि अहिल्यानगर या तीनही जिल्ह्यासाठी भीमा नदी ही शेतकऱ्यांना वरदान ठरली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यामधील सिद्धटेक, बेर्डी, जलालपूर, भांबोरा, दुधोडी, गणेशवाडी, खेड, आवटेवाडी, शिंपोरा, बाभुळगाव, मानेवाडी, वायसेवाडी या परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतजमिनी या उजनी धरणाच्या फुगवट्याच्या पाण्यामध्ये गेल्या आहेत. भीमा नदी पात्रालगत असणारी ही सर्व गावं पावसाळ्यामध्ये पुराचा धोका सहन करतात. काही गावांचं तर स्थलांतर देखील करण्यात आलंय. मात्र उन्हाळ्यामध्ये याच गावांना उजनी धरणामधून मोठ्या प्रमाणात पाणी सोडून दिल्यानंतर मागील काही वर्षापासून पाणी टंचाईची गंभीर समस्या निर्माण होतीये. मागील वर्षी कर्जत तालुक्यातील भीमा नदीचं पात्र संपूर्णपणे कोरडं पडलं होतं. त्यामुळे या शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठं नुकसान झालं. पाण्याअभावी पिकं अगदी जळून गेली. पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या निर्माण झाली. मागच्या वर्षी यासारखीच परिस्थिती यावर्षी देखील निर्माण होण्याची शक्यता आहे. भीमा नदी पात्रातील पाण्याची पातळी उजनी धरणामधून आवर्तनं सोडल्यामुळं मोठ्या प्रमाणात झपाट्यानं खाली येते. हे आवर्तन बंद नाही केलं तर पुढील काही दिवसातच पुन्हा एकदा हे सर्व भीमा नदीचे पात्र कोरडेठक होईल. या भीतीनं आज कर्जत तालुक्यातील शेतकऱ्यांनी प्रांताधिकारी, तहसीलदार यांना उजनी धरणामधून सोलापूर जिल्ह्यामध्ये 80 दिवसाची 5 दरवाजामधून सुरू असणाऱ्या आवर्तनास तात्काळ बंद करण्याचं लेखी निवेदन दिलंय. या निवेदनामध्ये आम्ही उजनी धरणातील मूळ धरणग्रस्त आहोत असं देखील म्हटलंय. सोलापूर जिल्ह्यामध्ये धरणामधून पाणी सोडताना आमचा विचार केला जात नाही. जर पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणामध्ये खाली गेली तर शेतकऱ्यांच्या पिकाच्या पाण्याच्या तसेच माणसांच्या, जनावरांच्या पिण्याच्या पाण्याच्या गंभीर समस्या निर्माण होणार आहेत. ऊस, केळी, द्राक्ष ही सर्व पिकं संकटात सापडली आहेत. त्यामुळे भीमा नदी पात्रात कर्जत तालुक्याच्या हद्दीमध्ये बुडीत बंधारा व्हावा अशी आमची अनेक वर्षांपासूनची मागणी आहे. हा बंधारा जर झाला तर त्यामध्ये साठणारं पाणी शेतकऱ्यांना उन्हाळ्यामध्ये उपयुक्त ठरणार आहे. असा बंधारा नसल्यामुळे सर्व पाणी वाहून जातं आणि नदीचं पात्र कोरडं पडतं. त्यामुळे धरणामधून सुरू असलेलं आवर्तन तात्काळ बंद करण्यात यावं यासाठी अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व जिल्हाधिकारी यांनी पुढाकार घ्यावा. जर हे आवर्तन तात्काळ थांबवलं नाही तर शेतकरी रस्त्यावर उतरून आंदोलन करतील असा इशारा देखील देण्यात आला आहे. हे निवेदन सामाजिक कार्यकर्ते युवराज हाके यांच्या नावानं देण्यात आलं असून या निवेदनावर युवराज हाके, लालासाहेब काळे, नानासाहेब झगडे, अशोक खिलारे, शिवाजी काळे, दत्तात्रय विंड, रामदास तांदळे, तानाजी साळुंखे यांच्यासह अनेक शेतकऱ्यांच्या सह्या आहेत. निवेदन स्वीकारल्यानंतर तहसीलदार गुरु बिराजदार यांनी या संदर्भात वरिष्ठ कार्यालयास तात्काळ पत्रव्यवहार करू असं आश्वासन शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाला दिलंय.